डॉक्टर महेंद्र शेठ बराते यांना अमेरिका येथून पीएचडी पदवी, दिल्ली पार्लमेंटमध्ये मान्यवरांच्या हस्ते गौरव. Central Christian University America U S A तर्फे कृषी क्षेत्रातील योगदानाबद्दल डॉक्टर महेंद्र शेठ बराते यांना पीएचडी कृषीभूषण पदवी प्रदान करण्यात आली आहे. हा महाराष्ट्रासाठी व त्यांच्या कुटुंबियांसाठी गौरवाचा क्षण आहे. या निमित्ताने दिल्ली पार्लमेंटमध्ये त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास खालील मान्यवर उपस्थित होते. माननीय श्री दत्ताभाऊ काकडे साहेब, सरपंच परिषद अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मुंबई. जे डी टेमगिरे साहेब, राज्य कोर कमिटी उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मुंबई. राजमल भागवत साहेब, विभागीय अध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र. श्री शत्रुघ्न धनवटे साहेब, जिल्हा सरचिटणीस, सरपंच परिषद सातारा. डॉक्टर बराते यांचा हा सन्मान कृषी क्षेत्रातील कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी ठरतोय. संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही अभिमानाची बाब आहे.
इमारत में पाया बड़ी चीज है, इमारत में पाया बड़ी चीज है, तिजारत में माया बड़ी चीज है और ऐसे प्रोग्राम में बुजुर्गों का साया भी बड़ी चीज है. धन्यवाद.
तालियां जी, बहुत बढ़िया बात.
उपस्थित या ठिकाणी या सन्मानच्या वतीनं आपण सर्वजण आलात, त्याबद्दल खऱ्या अर्थानं त्या इंटरनॅशनल त्यांच्या वतीनं खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं अभिनंदन.
लाईव्ह चला.
महाराष्ट्रातून आम्ही आलो. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दोन चार दहा पाच अवॉर्ड मिळाले. आता आमचे ज्येष्ठ या ठिकाणी आहेत आणि आता इथं डॉक्टर म्हणून कृषीची पदवी यांना आमच्या भाच्याला मिळाली, त्याबद्दल मी अभिनंदन करतो. परंतु ज्यांना ज्यांना अवॉर्ड मिळाले त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी यापुढे. That you must remember. फार मोठी जबाबदारी, कारण आपल्या गावात, आपल्या भागात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या राज्यात त्याचा गौगौव होईल आणि त्या अनुषंगानं आपल्याला वागावं लागेल. अवॉर्ड जिथं मिळालं तिथं त्याच रीतीनं आपल्याला पुढची वाटचाल करावी लागेल. एवढीच मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय भारत.